कल्याण कर्जत राज्य महामार्ग शहात्तरवर वांगणीच्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक कोंडीची समस्या डोकं वर काढू लागली आहे. यावर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाला वारंवार निवेदन देण्यात आलंय, मात्र तरी देखील कोणतीही उपाययोजना झालेली नाही. त्यातच आता राज्य महामार्गावर होत असलेल्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील दुर्लक्ष होत असून कोणतीही कारवाई होत नाहीये. कल्याण कर्जत राज्य महामार्ग रस्त्याचे काँक्रिटीकरण होऊन रस्ता चौपदरीकरण झाल्याने वाहतूक सोपी होईल अशी आशा होती. मात्र वांगणी हद्दीत थेट काँक्रीट रस्त्यात अनधिकृत टपऱ्या उभ्या राहिल्यात. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग जाणीवपूर्वक डोळेझाक करतंय का, असा देखील प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. अरुंद रस्त्यामुळे वांगणीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहतूक कोंडीची समस्या वाढली आहे. नियमानुसार राज्य महामार्गाच्या लगत बांधकाम करताना संबंधित विभागाची परवानगी घेणे आवश्यक असते. राज्य महामार्गापासून सदोतीस मीटर अंतर सोडून बांधकाम परवानगी दिली जाते. मात्र इथे तर थेट काँक्रीटच्या रस्त्यावरच टपऱ्या उभ्या राहिल्यात. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर शंका उपस्थित होऊ लागली आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उल्हासनगर विभागाचे अभियंता प्रशांत कुमार मानकर यांच्याशी फोनद्वारे संपर्क केला असता सदर अनधिकृत टपऱ्याधारकांना नोटीस बजावण्यात आली असल्याची माहिती देत लवकरच यावर कारवाई करू असं सांगण्यात आलंय. मात्र अद्यापपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. आता थेट काँक्रीट रस्त्यात अनधिकृत असलेल्या आणि वाहतूक कोंडीसाठी कारणीभूत ठरणाऱ्या अनधिकृत बांधकामांवर सार्वजनिक बांधकाम विभाग कधी कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.